आपण पाहतोय लाहोर हे पाकिस्तानातलं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण, मात्र हेच लाहोर आता स्फोटांनी हादरलेलं आहे. स्फोटकांची मालिका लाहोरमध्ये सुरू आहे. पुन्हा एकदा लाहोर स्फोटांनी हादरलेला आहे. लाहोरमध्ये स्फोट झाल्याची माहिती आहे. खरं तर पाकिस्तानकडनं हल्ले केले जात आहेत आणि भारताकडनं सुद्धा चोख उत्तर दिलं जात आहे. अक्षय मावळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अक्षय, लाहोरमध्ये सुद्धा सलग स्फोट घडतायत, काय माहिती आहे?
नक्कीच नेहा, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून म्हणजे तीन दिवसांपासून जे आहे ते भारत असेल किंवा पाकिस्तान असेल यांच्याकडून मोठ्या प्रमाणात जे आहे तो गोळीबार केला जातोय. अनेक जी ड्रोन आहे ड्रोनचे हल्ले देखील या ठिकाणी केले जात आहे. मात्र लाहोरची जर आपण सध्याची स्थिती बघितली तर लाहोरमध्ये सतत जी आहे ती स्फोटांची मालिका सुरू आहे. काल देखील लाहोरमध्ये एक स्फोट झालेला होता, सकाळी देखील हा स्फोट झालेला होता आणि आता सलग तिसऱ्यांदा मोठा स्फोट जो आहे तो लाहोरमध्ये झालेला आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावर जर आपण लक्ष घातलं तर लाहोर जे आहे ते पाकिस्तानमधले एक प्रमुख शहर जे आहे ते लाहोरला मानलं जातं. मात्र लाहोरमध्ये ज्या प्रकारे स्फोट होत आहेत किंवा ज्या प्रकारे भारतीय सैन्याकडून पाकिस्तानच्या ज्या नापाक हरकती सुरू आहे याला ज्या प्रकारे प्रत्युत्तर दिलं जात आहे यामुळे कुठेतरी संपूर्ण भारत असेल किंवा पाकिस्तान असेल या दोन्ही देशातला जो तणाव आहे तो कुठेही कमी होताना दिसत नाही. दिवसेंदिवस तो तणाव वाढला जातोय. काही थोड्याच वेळापूर्वी जी आहे ती परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद देखील होणार आहे आणि प्राथमिक माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी देखील या संपूर्ण प्रकरणावर बैठक बैठक देखील पार पडणार आहे. त्यामुळे आता या पत्रकार परिषदेमध्ये परराष्ट्र मंत्रालय काय नवी माहिती देतं, कारण काल ज्या प्रकारे एक युद्धजन्य स्थिती उद्भवली होती, अनेक जे ड्रोन्स आहेत ते ड्रोन्स भारताकडून पाडण्यात आलेले होते, अनेक विमान जे आहे विमान असेल किंवा जे बेस कॅम्प असेल हे देखील भारताकडून उडवण्यात आलेले होते. त्यामुळे काल ज्या प्रकारे कारवाया सुरू होत्या या कारवाईबद्दल परराष्ट्र मंत्रालय नेमकी कुठली माहिती सांगतं आता हे बघावं लागणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय.
ਦਸ ਪੰਦਰਾਂ ਕਿੱਲੇ ਏਕੜ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਖਿਲਰੇ ਹੋਏ ਸੀ ਨੇੜੇ ਨੇੜੇ। ਨੁਕਸਾਨ ਇਸਦਾ ਕੋਈ ਜਾਨੀ ਮਾਲੀ ਨੁਕਸਾਨ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਸਰ ਉਹ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਉਹ ਡਿੱਗਿਆ, ਪਿੰਡ ਤੋਂ ਲਗਭਗ ਦਸ ਬਾਰਾਂ ਏਕੜ ਦੂਰ ਸੀ।